हॅलो, Marathians Kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत restaurant style cheese white sauce macaroni pasta recipe. एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपल्या आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे गॅसवर कढईमध्ये एक लिटर पाणी उकळवायला ठेवलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक पळी तेल टाकलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मॅक्रोनी पास्ता टाकायचा आहे. आता हा यामध्ये पाच ते सात मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तेल टाकल्यामुळे पास्ता चिटकत नाही आणि व्यवस्थित शिजला जातो. तुम्ही पाहू शकता आता हा पास्ता एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे आणि आता हा एकदम व्यवस्थित तयार आहे. याच्यातलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. या चाळणीमध्ये आता हा पास्ता टाकला आहे आणि यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता यामध्ये खाली जमा झालेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. मग त्यावर ही चाळणी ठेवायची आहे, म्हणजे हा परत ओव्हरकुक होणार नाही. इथे मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे बटर टाकायचं आहे. बटर व्यवस्थित विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होऊस तर आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सिमला मिरचीचे काप टाकायचे आहेत. सिमला मिरचीसुद्धा आपल्याला यामध्ये एक दोन मिनिटे परतवून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला ही शिजवायची नाही, अगदी दोन मिनिटे आपल्याला याचा कच्चापणा जाऊस तर परतवून घ्यायचे. आता इथे मी दोन चमचे मैदा घेतला आहे. मैदासुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे. अगदी एक ते दीड मिनिटच हा मैदा यामध्ये परतवायचा आहे. मैदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप एकदम थंड दूध टाकायचं आहे. दूध थंड टाकल्यामुळे या मैद्याच्या गुठळ्या होत नाही आणि ते व्यवस्थित यामध्ये मिक्स होतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून शिजवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. यामध्ये एक चमचा आपल्याला ऑरिगॅनो टाकायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक अर्धा मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी चीज टाकायचं आहे. इथे मी किसलेलं चीज घेतलं आहे, ते यामध्ये टाकलं आहे. चीज टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चीज क्रीम यामध्ये एक मोठा चमचा टाकायची आहे, ती पण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चीज क्रीम टाकल्यामुळे याची चव आणखी वाढते.
आता ही क्रीम यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. अशा पद्धतीने हा व्हाईट सॉस आपला तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला मॅक्रोनी पास्ता टाकायचा आहे. पास्ता या व्हाईट सॉसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच हा आपला सर्विंगसाठी पास्ता तयार आहे. तुम्ही पाहू शकता चीजी व्हाईट सॉस पास्ता एकदम मस्त झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा.